या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हो बडेपीर यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात तहारी फक्त पन्नास रुपयात चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे ते पण देखील फक्त पन्नास रुपयात तर सोलापूरकरांनो याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ जिंदा शहा मदार चौक सोलापूर काँग्रेस पक्षाकडे एकशे तीस लोकांनी फॉर्म भरलेला आहे आणि जस जसं महापालिका होईल तसे डबल अर्ज वाढतील काल महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सोलापूर शहरामध्ये समोर येतोय महाविकास आघाडी म्हणून चंद्रकांत खैरे साहेब असतील राष्ट्रवादी पवार साहेब गट असेल आडम मास्तर साहेब असतात आमच्याकडे खासदार पंडित शिंदे यांच्या सगळ्याच्या नेतृत्वाखाली आम्ही महापालिका हे लढतो आम्ही आणि काही लोकांचं मत आहे काँग्रेसकडे गर्दी नाही आहे आम्ही फुकट फॉर्म भरलेले नाहीत फुकट फॉर्म जर दिले तर ह्याच्या पासपोर्ट आता पाचशे लोक घेऊतले असते भारतीय जनता पार्टीमध्ये जुने दोन याचे आणि ते सांगायचं की आमच्या दोघा बी कुणालाही द्या नवीन लोकांना देऊ नका तसं जर काँग्रेसनं ठुलं असतं तर आता पाचशेने सहाशे अर्ज गेले असते पण काँग्रेसने नेहमी शुल्क काहीतरी घेऊन वरनं प्रदेशवरनं जो आदेश येतो तो त्याचं पालन करण्याचं आम्ही काम केलेलं आहे आज या ठिकाणी सिनियर मोस्ट आमचे माझी महापौर एम के साहेबांनी आरोग्य भरलेला आहे त्यानंतर रियाजबाई हुंडेकरी सिनियर तीनदा निवडणुक आहेत चौथ्यांदा ते निवडणूक समोर जात आहेत प्रवीणदादा निकाल यांची या ठिकाणी मुलगी प्रतीक्षा निकाळजे हे या ठिकाणी भरत आहे आमचे भीमाशंकर टेकाळे यांची सून किरण टेकाळे हे या ठिकाणी भरत सहा बदल आमचे रॉकी बंगळे साहेब या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत दत्तारणा बनपट्टे हे प्रभाग नऊ मधल्या भरलेले आहेत आणि वीस मधला संतोष सो, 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 सोनने साहेब हे आज भरलेले आहेत जवळजवळ एकशे बत्तीस आता अर्ज या ठिकाणी गेलेले आहेत नाही आपण एकशे बत्तीस अर्ज म्हणताय परंतु भाजपच्या आमदाराने असं एक, एक स्टेटमेंट दिलंय की महाविकास आघाडीला सोलापूरमध्ये शंभर उमेदवारी मिळणार नाही जे भाजपचे आमदार आता बडबडले काळ काँग्रेस पक्षामध्ये होते ते गेले म्हणजे त्या पक्ष संपत नसतो पक्षस्विंगमध्ये आणि येत्या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या झेंड झेंडा म्हणून महाविकास आघाडीच आम्ही या ठिकाणी फडबणार आहे आज कुणी जर दर काही जरी बोललं कावळाच्या श्रापाने बुर्या मरत नसतात आमदार जरी बोलत असतील मी त्यांची मला ऐकली काँग्रेसची दयनीय अवस्था होणार आहे अमोक होणार ती उमारणार आहे तुम्ही सगळे हवेतात काँग्रेस महाविकास आघाडीच सोलापूर शहराला न्याय देऊ शकते सोलापूर शहराचे लोकांचे प्रश्न समजून शकते सोलापूर शहरातल्या लोकांचे काय कामं झाले आहेत ते पूर्वी काँग्रेस पक्षानेच केलेले आहेत उलट तुमच्या ह्या आठ वर्षा काळामध्ये तुम्ही वेळेवर महानगरपालिका घेऊ शकला राज्य तुमचं आहे हा राज्यात तुमची सत्ता आहे देशात सत्ता आहे गेले तीन वर्ष झालं अख्ख्या महाराष्ट्राचे इलेक्शन तुम्ही घेतला नाही तुम्ही सोलापूर शहराला सांगितलं दररोज पाणी देतो दररोज पाणी देऊ शकलाय तुम्ही सोलापूर शहराला सांगितलं उड्डाण पण देतो आज लोक उड्डाणपन फिरू लागल्यात किती खोटं बोलणार आहे त्यामुळे येत्या काळात त्यांचा लोकाजोगा होईल पण मला खात्री आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही साठ प्लस होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी ह्या काँग्रेस भवनवर सत्ता फडकवणार आहे